मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech Marathi. तर मित्रांनो, आपण या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला Mahadbt मार्फत जे शंभर टक्के अनुदानावर बियाणे भेटणार आहे याला याचा अर्ज आपल्याला कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी सांगितलेल्या step step by step follow करा, तरच तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट होईल. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचे क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि गुगलवर तुम्हाला Mahadbt farmer log in हे सर्च करायचं आहे. Mahadbt farmer log in search केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल, त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल. हा नवीन इंटरफेस आहे. या ठिकाणी अगोदर आपल्याला आधार नंबर टाकावा लागत होता, पण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आता फार्मर I D या ठिकाणी टाकायची आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी फार्मर I D टाकायची आहे. फार्मर I D टाकल्यानंतर ओ टी पी पाठवा या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही फार्मर I D काढता वेळेस जो मोबाईल क्रमांक दिला होता त्या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी तपासा या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. मित्रांनो, या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस या ठिकाणी ओपन होईल. असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन पेज सक्सेसफुली असा मेसेज येईल. तुम्हाला ओके करायचा आहे. या ठिकाणी तुमची सर्व माहिती येईल. त्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचे आहे आणि बियाणे वितरण या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करून बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुमचे कोणते गाव आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर तुमची फार्मर I D आणि सर्वे क्रमांक या ठिकाणी ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी घटक घटक निवडत असताना तुम्हाला घटक प्रमाणित बियाणे वितरण हे तुम्हाला निवडायचे आहे. पिकाचा प्रकार हे तुम्हाला गळीत धान्य हे या ठिकाणी निवडायचे आहे आणि पीक तुम्हाला सोयाबीन या ठिकाणी निवडायचे आहे, जर तुम्हाला सोयाबीनचे बियाणे हवे असेल तर. त्यानंतर तुम्हाला एक हेक्टर या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परत ओके या बटनावर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा अर्ज तुम्हाला या ठिकाणी दाखवला येईल. तुम्हाला अर्ज हा पाहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या अर्जासाठी बाब निवडली आहे तो अर्ज तुम्हाला या ठिकाणी येईल. त्यानंतर तुम्हाला या पॉपअपला ओके करून तुम्हाला पे मेक पेमेंट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. पेमेंट ऑप्शन निवडून तुम्हाला या ठिकाणी तुमचे तेवीस रुपये साठ पैशाचे पेमेंट या ठिकाणी करून घ्यायचे आहे. पेमेंट करून घेतल्यानंतर तुमचा अर्ज या ठिकाणी सादर होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बियाणे अनुदानासाठी अर्ज तुम्ही तुमच्या घरबसल्या मोबाईलवरून देखील करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत या ठिकाणी येत राहतील. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत.